नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, सध्या मी आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली एक थरारक झुंजार कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे झुंजारची आगेकूच. या कथेचा पुढील भाग पाचवा. झुंजारच्या कारमधील डिक्की इतकी प्रशस्त होती की त्यात दडी मारल्यानंतर विजयाला मुळीच अवघडल्यासारखे झाले नाही. अगदी शेवटच्या क्षणी तो विचार तिच्या मनात आला होता आणि तसे करण्यात आपल्या हातून काही चूक तर झाली नाही ना, असं तिला सारखं वाटत होतं. आपण तेथे लपून बसलो आहोत हे झुंजारच्या किंवा शत्रूच्या लक्षात येणार नाही आणि तशी वेळ आली तर आपल्याला मदत करता येईल हे ती मनाला पटवत होती. अगदी सुरुवातीपासूनच ती झुंजारनं एकटेच शत्रूच्या गोटात जावे या विचाराच्या विरुद्ध होती. त्या ठिकाणी किती माणसे असतील याचा अंदाज करणे कठीण होते. तेव्हा प्रसंगी झुंजारला थोडीशी मदत मिळावी असं तिला वाटत होतं. पण कारने अर्धा मैल अंतर टाकल्यानंतर पुन्हा तिच्या मनात शंका डोकावू लागली. एकच गोष्ट तिच्या मनाला बोचत होती, आपल्यामुळे झुंजार धोक्यात सापडेल का? केवळ झुंजारचाच प्रश्न नव्हता, तर त्या कामगिरीचं यश आणि प्रशांतचं भवितव्य पेचात सापडलं तर? तसा फार उशीर झाला नव्हता. आवाज करून ती झुंजारचं स्वतःकडे लक्ष वेधू शकत होती आणि कार थांबवल्यानंतर परत जाऊ शकत होती. तिनं आपले दात आणि मुठी घट्ट आवळले आणि माघार घ्यायची नाही असा निर्णय घेतला. ती जे करत आहे ते योग्य असं तिचं अंतर्मन सांगत होतं आणि आपल्याबरोबर कोणी पॅसेंजर आहे असं झुंजारच्या स्वप्नी पण नव्हतं. त्यानं नकाशाचा चांगला अभ्यास केला होता, त्यामुळे रात्रीची वेळ असतानाही तो योग्य मार्गाने आणि वेगाने चालला होता. बदमाशांनी जागा तर चांगली निवडली होती. त्या झोपडीपासून मुख्य रहदारीचा रस्ता 4-5 मैल दूर होता. तो चालला होता त्या रस्त्यानं कोणी क्वचित जात होता. त्या पडक्या घरापासून अगदी जवळचं घर 3 मैलावर होतं आणि सर्व प्रदेश अगदी सपाट आणि ओसाड असल्यामुळे कोण येत आहे हे कित्येक मैलावरून पाहता येत होतं. त्या बदमाशांनी कोणाला तरी टेहळणी करण्यासाठी नेमलं असणार यात शंका नव्हती. तो माणूस बहुधा एक मैलावर दुर्बीण घेऊन झुडपाआड दडला असणार हे उघड होतं. झुंजारनं ते पडकं घर दुरूनच पाहिलं होतं. त्यानं आपली कार एका ठिकाणी उभी केली. घराच्या भिंती ढासळल्या होत्या. एकेकाळी त्या घरासमोर बाग होती, आता तिथं झुडपं होती. कुंपणाच्या भिंतीलाही अनेक फटी पडल्या होत्या. तिथे भीषण शांतता पसरली होती. वाराही अजिबात पडला होता. कुठेतरी दूर कुठल्या तरी विमानाचा आवाज होत होता. कारमधून उतरताना झुंजारनं आपल्या घड्याळाकडे पाहिलं. 10 वाजले होते. तो ठराविक ठिकाणी ठरलेल्या वेळी हजर झाला होता. झुंजार मोटारीपासून दूर झाला तेव्हा विजयाला समाधान वाटलं. तो आपला छोटा टॉर्च घेऊन त्या पडक्या घरात शिरला होता. त्याच्या दुसऱ्या हातात ती बॅग होती. त्या घरात सर्वत्र कचरा आणि कोळिष्टकं पसरले होते.
झुंजारला राग आला होता. तो अधीर झाला होता. त्यानं आपल्या हातातील सुटकेस खाली ठेवली. त्या ठिकाणी त्याची भेट घेण्यास कोणीही हजर नव्हतं. त्याला ते काम पूर्वीपासून आवडत नव्हतं. तो स्वस्थ बसणारा नव्हता. पण जो कोणी येईल त्यावर तो हात उचलू शकत नव्हता. त्या विचारानं तो जास्त अस्वस्थ झाला होता. आणि आता तेथे कोणी नाही हे पाहून त्याला राग आला होता. 10:05 झाली तरी कोणी हजर नव्हतं. बदमाशांनी आपली फसवणूक तर नाही ना केली? पण एकाकी तो सावध होऊन कानोसा घेऊ लागला. कारचा आवाज होत होता. तो दाराजवळ येऊन उभा राहिला. एक फोर्ड जातीची सलून मोटार येत होती. ती तिथे थांबणार असं दिसत नव्हतं. मोटारीत फक्त एकच माणूस होता. ती मोटार पुढे गेली, पण त्या घराभोवती प्रदक्षिणा घालून परतली आणि झुंजारच्या कारमागे उभी राहिली. किशोरीनं आपल्या सूचना पाळल्या याबद्दल त्या माणसानं आपली खात्री केली होती. झुंजार त्या माणसाकडे गेला, पण त्या दुसऱ्या माणसानं बोलायला सुरुवात केली. गडबड करण्याचा विचार आहे का? त्यानं नम्रतेने विचारलं. इतक्यात तसा विचार नाही, झुंजारनं उत्तर दिलं. या ठिकाणी कार उभं असणं हे जरा चमत्कारिक आहे, कारण इथे कुठेही कोणी जात येत नाही. तुमचं पेट्रोल संपलंय का? मित्रा, या गोष्टी आता बंद कर. तू कोण आहेस आणि इथे का आलायस ते मला माहीत आहे, झुंजार म्हणाला. ते ऐकून सुंदर हादरला. किशोरीचा मध्यस्थ आपणाशी अशा प्रकारे वागेल याची कल्पना नव्हती. त्याला तर वाटत होतंय की स्वतः किशोरीच पैसे घेऊन येईल. 5 लाख रुपयांची रक्कम ती इतर कोणाजवळ देणार नाही. तुम्ही कोण आहात? तुम्ही काय बोलता ते मला समजलं नाही, सुंदर म्हणाला. मी कोण याला महत्व नाही. मी किशोरीबाईंकडून आलोय आणि ती बॅग त्या पडक्या घरात ठेवली आहे एवढं तुला समजलं की झालं. मला तुझ्या बोलण्याची पद्धत आवडली नाही, सुंदर आपल्या टॉर्चचा प्रकाश त्याच्या तोंडावर फेकत म्हणाला. तुम्ही पोलिसांपैकी तर नाही ना? नाही. किशोरीबाईंनी तुमच्या सूचना तंतोतंत पाळल्या आहेत. आता वेळ फुकट घालू नको आणि तू कोण आहेस हे सिद्ध कर. झुंजार प्रशांतच्या कपड्याबद्दल बोलत होता हे त्या दोघांनाही समजत होतं. पण सुंदरनं त्या सूचनेला लागलीच प्रतिसाद दिला नाही. झुंजारचा उग्र चेहरा, त्याचे अरेरावी बोलणे ऐकून त्याला संशय आला होता. तुम्ही एकटे आलात? तू स्वतःच बघ की. सुंदरनं टॉर्चचा प्रकाश कारवर फेकला, दारं उघडली, आतल्या बैठकीखाली पाहिले. आता तुझं समाधान झालं? तू मोटारीमागील जागा तपासली नाहीस. झुंजारचं ते शब्द ऐकताच त्या जागेत दडी मारून बसलेल्या विजयाचा थरकाप उडाला. झुंजारनेच असे सुचवावे ही दैवाची विचित्र गती होती. तो बदमाश पाठीमागलं झाकण उघडल्याशिवाय राहणार नाही अशी तिची समजूत होती.
तुझं हे बोलणं मला आवडत नाही, सुंदर कठोर स्वरात म्हणाला. त्याच्या हातातील पिस्तूल चमकले. तू मागे सरकून उभा राहा, तुझ्यावर माझा विश्वास नाही. त्यानं झुंजारच्या हृदयावर पिस्तूल रोखले होते आणि तो मोटारीच्या पाठीमागल्या डिकीपर्यंत सरकला. त्यानं आता झाकणाची मूठ पकडली आणि त्याबरोबर झुंजारचे पित्त खवळले. तू हा काय चावटपणा चालवलाय? त्यानं रागात विचारलं. त्या जागेत 5-6 पोलीस दडी मारून बसले असावेत असं तुला वाटतं की काय? तसं करून किशोरीबाई आपल्या मुलाचे प्राण धोक्यात घालतील असं तुला वाटतं की काय? तू मागे हो, घाबरलेला सुंदर म्हणाला. मी डिकी तपासू नये असं तुझी इच्छा आहे का? पुढे सरकला असतं तुला ठार करीन. कोणी आपणावर पिस्तूल रोखावे ही गोष्ट झुंजारला आवडत नव्हती. तो इतक्या त्वरेने पुढे सरकला की आपल्या हातातील पिस्तूल कधी निसटले हे सुंदरला समजलं नाही. झुंजारने त्याचा एक हात त्याच्याच पाठीमागे खेचून इतक्या जोराने पिळवटला होता की त्यामुळे त्याला वेदना होत होत्या. झुंजारनं दुसऱ्या हातानं त्याच्या खिशातील लायसन्स बाहेर काढलं आणि त्या माणसाचं नाव सुंदरराव भरणे आहे हे पाहिलं. तू अगदीच मूर्ख आहेस. माझ्या मनात आलं तर मी तुझ्या शरीरातील सर्व हाडांचा चुरा करू शकेन. पुन्हा कधी माझ्यावर पिस्तूल रोखू नको, झुंजार त्याचा हात सोडीत म्हणाला. ठीक आहे, यावेळी तू माझ्यावर मात केलीस. माझ्या मालकाला हे समजेपर्यंत थांब. त्या किशोरीला या विश्वासघाताचं भरपूर प्रायश्चित्त मिळेल. किशोरीबाईंनी तुमच्या सूचना तंतोतंत पाळल्या आहेत आणि तुम्हाला देण्यासाठी माझ्याजवळ 5 लाख रुपये दिले आहेत. आता जे काही घडलं त्याबद्दल तूच जबाबदार आहेस. चल, आता वेळ घालू नको, हे एकदा काम पूर्ण होते. सुंदरने आपला पिळवटलेला हात पुढे मागे केला. झुंजारनं त्याला सोडले. इतकेच नव्हे तर त्याला जमिनीवर पडलेले त्याचं पिस्तूल उचलू दिले याचं त्याला आश्चर्य वाटलं. किशोरी दिलेल्या सूचना पाळत होती याच त्याचा अर्थ होता. तू आहेस तरी कोण? लक्षात ठेव, मी तुला आताही ठार करू शकतो. तुमच्या कामात व्यत्यय आणण्याची माझी इच्छा नाही, हे मी सिद्ध केलंय, झुंजार म्हणला. मी कोण याच्याशी तुझं काही कर्तव्य नाही. मी पोलीस नाही, डिटेक्टिव्ह नाही. मी किशोरीबाईंचा मित्र आहे. मी पैसे आणलेत, मला प्रशांतचे कपडे पाहायचे आहेत. त्याप्रमाणे तो मुलगा सुखरूप पाठवला जाईल अशी हमी मिळाली पाहिजे. पण मला आधी ही डिकी तपासली पाहिजे. सुंदरनं एका हातात पिस्तूल पकडून दुसऱ्या हातानं जोरात डिकी उघडली. आत टॉर्चचा प्रकाश फेकताच आपण आतापर्यंत मूर्खपणा करत होतो अशी त्याची खात्री पटली. त्या जागेत कोणीच नव्हतं. झालं समाधान? झुंजारनं विचारले. मला तशी खात्री करणं आवश्यक होतं. झुंजारचं समाधान झालं होतं आणि विजयचंही झालं होतं. अगदी थोडक्यात निभावले होते. झुंजारनं सुंदरच्या हातातील पिस्तूल काढून घेतले. त्यावेळी ते दोघे पुढे सरकले होते आणि त्या संधीचा फायदा घेऊन ते अतिशय चापल्याने बाहेर पडून बाजूच्या उंच गवतात अदृश्य झाले होते.
झुंजारनं प्रशांतचा गरम कोट पाहिला आणि तो आपल्या कोटाच्या खिशात घालून विचारलं, आता पुढल्या सूचना? ते नंतर, आधी मला पैसे पाहिजेत. मी ते त्या पडक्या घरात ठेवले आहेत. तू तिथे जाऊन पहा. बॅगेला कुलूप नाही. आत पैसेच आहेत की नाही ते खात्री करून घे, झुंजार म्हणाला. सुंदरला अद्यापही संशय वाटत होता. तो हातात पिस्तूल घेऊन आणि झुंजारकडे एका डोळ्यानं पाहत त्या घरात शिरला. तिथल्या बॅगेत बरोबर पैसे आहेत हे पाहून त्याला आश्चर्य वाटलं होतं. कोणतीही लबाडी करण्यात आली नाही. बॅगेत सर्व 10 रुपयाच्या जुन्या नोटा होत्या. त्या इतक्या नोटांचे कोणी नंबर घेण्याची शक्यता नव्हती. पण त्या सरळ व्यवहारानेच तो अस्वस्थ झाला होता. कुठेतरी काही खुबी असावी असं त्याला वाटत होतं. ठीक आहे मिस्टर, सर्व काही बरोबर आहे. आता मी तुम्हाला पुढील सूचना सांगतो. 10:31 झाली आहे. तुम्ही बरोबर 11 वाजेपर्यंत इथे थांबले पाहिजे. 11 वाजेपर्यंत? आधी आपण दोघांनी घड्याळसारखी करूया, झुंजार म्हणाला आणि त्यांनी तसं केलं. तुला तितका वेळ पळून जायला हवा आहे, पण मी येथे 11 वाजेपर्यंत थांबलो तर ते तुला कसं समजणार? आम्ही ती सर्व व्यवस्था केली आहे. तुम्ही जर इथून 11 वाजण्यापूर्वी. ठीक आहे. 11 वाजल्यानंतर मी काय करायचंय? झुंजारने विचारलं. तुम्ही बंगल्यात जाऊन किशोरीबाईंना सांगा की त्यांना पुढील सूचना लवकरच मिळतील. योग्य वेळी त्यांना त्यांचा मुलगा परत मिळेल. मध्यरात्रीपर्यंत त्याला परत पाठवण्यात येईल असं आम्ही आधी कळवलं आहे. बरोबर 10:45 वाजता त्यांना टेलिफोननं मुलगा कसा मिळेल हे कळवण्यात येईल. तुम्ही माझं पिस्तूल परत दिलं हे चांगलं झालं, पण तुम्ही तसं का केलं ते मात्र मला समजलं नाही. मी तसं करण्यासाठी 2 कारणं होती, झुंजार म्हणाला. पहिले हे की त्या पिस्तुलाचा उपयोग करण्याची तुला हिंमत होणार नाही हे मला माहीत होतं, आणि दुसरं, मला स्वतःला जरी मूल नसलं तरी मुलांची अतिशय आवड आहे. छोट्या प्रशांतला काही अपाय होऊ नये अशी माझी इच्छा होती. तुला मी आणखीन काही सांगतो, झुंजार चढ्या स्वरात म्हणाला. जर तू किशोरीबाईंचा विश्वासघात केलास, त्या मुलाला काही अपाय केलास आणि जर तो ठरलेल्या मुदतीत आपल्या घरी सुखरूप परतला नाही तर तुला पोलिसांच्या स्वाधीन करण्यापूर्वी मी तुझ्या चेहऱ्याचा असा चेंदामेंदा करीन की प्रत्यक्ष तुझ्या बापालाही तुला सुंदर म्हणण्याची हिंमत होणार नाही. सुंदरनं आपल्या कपाळावर आठ्या चढवल्या आणि तो म्हणाला, ही आपली पहिली आणि शेवटची भेट आहे. मी तुम्हाला पुन्हा कधीच भेटणार नाही. तुला तसे वाटते, पण जरी तू सप्तपाताळात दडी मारून बसलास तरी मी तुला शोधून काढीन. तेव्हा तू त्या मुलाची काळजी नीट घे. तसे केले नाही तर ईश्वरच काय, पण सैतानही तुझं संरक्षण करू शकणार नाही. सुंदर घाईघाईने मोटारीत बसला. त्यानं पैशाची बॅग पाठीमागच्या भागात ठेवली आणि कार सुरू केली. झुंजारचं बोलणं ऐकून त्याचा आत्मविश्वास ढासळला होता आणि तो घाबरला होता. तो मुलगा सुरक्षित आहे, तो कार सुरू केल्यानंतर म्हणाला. तुम्ही 11 वाजल्याशिवाय या जागेवरून हलू नका.
त्यानं मोटारीला वेग दिला, पण त्यालाही आपणाबरोबर आता एक पॅसेंजर आहे हे माहीत नव्हतं. विजया आता त्याच्या मोटारीमागील सामानाच्या जागेत बसली होती आणि ती अतिशय आनंदात होती. आता तिला तो बदमाश प्रशांतला लपवले होते त्या ठिकाणी नेत होता. झुंजार 11 वाजेपर्यंत त्या ओसाड ठिकाणी थांबण्यापलीकडे काही करू शकत नव्हता. तो त्या पडीक घरासमोर फेऱ्या घालत सुंदरला शिव्या मोजत होता. वेळ इतका हळू चालला होता की एकदा आपलं घड्याळ बंद पडलं असावं अशी त्याला शंका आली. शेवटी एकदाचे 11 वाजले आणि तो कमालीच्या वेगानं मोटार चालवत पाटीलवाडी येथे परत आला. बंगल्यात अंधारच होता. फक्त एक दोन खिडक्याच आणि पुढच्या दारावर प्रकाश दिसत होता. तो आपल्या मोटारीतून खाली उतरला नाही तोच पुढील दार उघडून किशोरी बाहेर आली. तिला एकटीलाच पाहून त्याला आश्चर्य वाटले. तो तिच्याबरोबर आत गेला आणि काही न बोलता प्रशांतचा चिमुकला कोट तिच्या हाती दिला. तो पाहताच तिच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. तिनं तो कोट आपल्या हृदयाशी दाबून धरला. तुम्ही त्यांना भेटलात? मला फक्त एकच माणूस भेटला आणि मी त्याला पैसे दिले, तो शांतपणे म्हणाला. तुमचा मुलगा त्यांच्या हाती आहे याची निशाणी म्हणून त्यांना मला हा कोट दिला. ते 11:45 वाजता फोन करून पुढील सूचना देणार आहेत. आणखीन काहीच नाही? तिनं घाबरून विचारलं. त्यांनी तुम्हाला सांगितलं नाही की माझं बाळ? किशोरीबाई तसल्या गोष्टी ते सांगणार नव्हतेच. आपणाला 11:45 वाजता टेलिफोन येईल असं त्यांनी सांगितलंय आणि ते आपला शब्द मोडतील असं मानायला काही आधार नाही. तुम्ही तुमचं काम केलंय आणि आता त्यांचं काम त्यांनी केलं पाहिजे. पण ते करतील असं तुम्हाला वाटतं का? तिनं चिंतायुक्त स्वरात विचारलं. होय, तुम्ही चिंता करू नका. आता फक्त आणखीन 12 मिनिटं वाट बघायची. पण बाकीचे कुठे आहेत? विजू, सुनेत्रा, सुखासने, त्यांनी तुम्हाला अशा वेळी एकटीलाच कसे सोडले? झुंजार, आम्हाला वाटतं की विजय त्यांची तुम्हाला माहिती असणार, ती आश्चर्याने म्हणाली. तुम्ही गेल्यानंतर त्या कुठे दिसेनात तेव्हा आम्हाला वाटलं. विजू येथे दिसली नाही? त्यानं लागलीच विचारलं. नाही, तुम्ही गेल्यानंतर त्याही कुठेतरी गेल्या असाव्यात. आम्हाला वाटलं की तुमचं दोघांचं तसं ठरलं असेल. त्यांनी आमच्यापैकी कोणालाच काही सांगितलं नाही. नाही, आम्ही काही ठरवलं नव्हतं. तिनंही मला काही सांगितलं नाही. मी तिला बरोबर नेत नाही म्हणून ती नाराज झाली होती. तिने मूर्खपणा करू नये म्हणजे झालं. सुखासनेंना वाटतं की तुम्ही त्यांना मुंबईला परत पाठवलं असावं, म्हणून सुनेत्रा येथे नाही. ती तुमच्या बायकोचा शोध घेण्यासाठी सुखासनेंची मोटार घेऊन मुंबईला गेली. पण त्या दोघांना असं वाटण्याचं कारण काय? झुंजारनं अधीऱ्या स्वरात विचारलं. ती तुम्हाला सांगितल्याशिवाय गेलीच नसती. पण सुखासने कुठे आहेत? ते पाटीलवाडीत गेलेत. विजयताई कोणाला काही न सांगता नाहीशा झाल्या, त्यामुळे त्यांना चिंता वाटू लागली. म्हणून सुनेत्रा मुंबईत गेली आणि सुखासने गावात शोध घेण्यासाठी गेलेत.
यात काय अर्थ दिसत नाहीये, कपाळावर आठ्या चढवत झुंजार म्हणाला. ते खरे, पण आपणापैकी कोणास काय करावे ते समजेना. तुम्ही इथून गेल्यानंतर आम्ही सर्व अस्वस्थ झालो होतो. त्यामुळे वेळ घालवण्यासाठी काहीतरी हालचाल करता आली याचा त्या दोघांना आनंद झाला. शिवाय विजयाताईंबद्दल आम्हा सर्वांना चिंता वाटत होती. त्या अशा का निघून जातात ते मला समजलं नाही. झुंजार विचार करत होता. विजयाला तो पूर्णपणे ओळखत असल्यामुळे ती स्वतःच काही भानगडीत गुंतली असावी अशी त्याची खात्री होती. पण तिनं आपला पाठलाग करण्याचा तर मूर्खपणा केला नसेल. पण तिनं तसं केलं असतं तर त्याला ती दिसली असती. तो अतिशय सावध होता. आणि त्यावेळी टेलिफोनची घंटी वाजली आणि किशोरी दचकली. त्यांचाच टेलिफोन, किशोरी गुदमरल्या स्वरात म्हणाली. झुंजारनं घड्याळाकडे पाहिलं. त्यांनी 5 मिनिटं आधी फोन केलाय, तो उठून म्हणाला. किशोरीताई, मला बोलू द्या. कोण आहे? अहो महाराज, आपली फत्ते झाली. विजयचा विजयी आवाज ऐकायला. त्यांनी प्रशांतला कुठं ठेवलंय ते मला समजलंय, तेव्हा धावत या.